क्रांती, जय हिंदू राष्ट्र. खरं तर आज फार उशीर झाला आहे, परंतु आपला जो नित्य नेम असतो तो सोडायचा नसतो ना, बरोबर आहे. त्यामुळं म्हटलं चला किमान एक दहा पंधरा मिनटं तरी बोलतीये. सो फार उशीर झालाय आज. दिलगिरी व्यक्त करते माझ्या सर्व भावा बहिणींची. त्याचं कारण पहिलं तुम्हाला लोकांना सांगते. आईकडे गेले होते, तिला बरं नव्हतं, बहिणीचा फोन आला होता, मग तिच्याकडे गेले होते तातडीने आणि तिकडनं चाकणवरनं यायला फार उशीर झाला. आत्ताच घरी आले, आल्याबरोबर म्हटलं नाही थोडा वेळ तरी थोडा वेळ तरी अपडेट द्यायलाच हवी, कारण ठरलेलं आहे आपलं, ठरल्याप्रमाणे अपडेट ही द्यायलाच हवी. यस. सो कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवी. काय म्हणता बाकी? तर विषय असा आहे खरं तर की जरा सेट करते. काल तुम्ही बघितलं असेल, त्याला पत्रकारांनी विचारलं की पवार साहेब असं बोलले मीडियासमोर, तर हा बाबा काय बोलला, नाही मला ज्या गोष्टीची माहिती नाही ते उगाच त्याच्याबद्दल बोलून काय उपयोगच नाही. म्हणजे याला पुढचं बोला, डायरेक्ट काय बोललेलं आहे पुढचं बोला, मला त्याच्याबद्दल काहीच माहित नाहीये. ह्याला फडणवीस साहेब काहीच बोलत नाहीत, तरी ते न बोललेलं यांना ऐकायला येतं. फडणवीस फडणवीस साहेबांनी भरभरून समाजाला दिलंय आपल्या, तरी सुद्धा ह्याच्या शिव्या त्यांच्याचसाठी आहेत फडणवीस साहेबांशी, काहीच कारण नसताना. ह्याला फार म्हणजे ते प्रसाद लाड दादा बोलल्याप्रमाणे ह्याला फडण फडणवीस नावाचा रोग झालेला आहे, अगदी खरं. आणि ज्या वेळेला ज्या वेळेला ह्याला पवार काय बोललाय हे विचारण्यात येतं, त्यावेळेला हा बोलतो नाही मला माहितीच नाही, त्याच्याबद्दल तुम्ही काही लोकांनी मला विचारायचंच नाही आणि मला काही माहित नाही, पुढचा प्रश्न विचारा. आणि पत्रकार पण पुढचा प्रश्न विचारतात. मला आता डाऊट यायला लागला पत्रकारांवर पण, कारण इतकं वेड्यासारखं नाही हो असं कोणी करू शकत ना, बरोबर ना? इतकं नाही करू शकत असं वेड्यासारखं कोणी, की कळतंय बाबा हा माणूस चुकीचा आहे, कळतंय बाबा हा माणूस समाजाला फसवतोय, तरी सुद्धा त्याला एक ब्रशब्द बोलायचा नाही किंवा त्याला काहीच म्हणायचंच नाही त्याला काही. हे कितपत योग्य आहे मला सांगा, कितपत योग्य आहे? बरोबर नाही ना हे? आणि तरीही तुम्ही त्याला डोक्यावर घेता. हो जितेंद्र भैया, आज मी माझ्या जागेवर नाहीये, जिथे मी लाईव्ह घेत असते तिथे नाही मी. मी आज इकडेच बेडरूममधनंच लाईव्ह घेते. सो <laughs> सो काय माहिती का, ठरलेलं आहे की ताई तुम्ही थोडा वेळ तरी, थोडा वेळ का होईना पण तुम्ही यायचं म्हणजे यायचं लाईव्ह. आणि मग ते माझ्या भावांना मी शब्द दिलेला आहे ना की यस, काही झालं तरी मी लाईव्ह येणारच, थोडा वेळ तरी मी लाईव्ह येणार. आणि मग त्याच पद्धतीने ठरल्याप्रमाणे मी थोडा वेळ का होईना अपडेट तुम्हाला द्यायची, काय घडतंय, <laughs> काय त्याचं मत आहे, कशा पद्धतीत त्याचं काम चाललंय समाजाला गंडवण्याचं. अजूनही म्हणजे सगळा तो त्याचं भांडं फुटलेलंच आहे, तरीसुद्धा ते नाही का काय बोलतात ना, ओढून ताणून आव आणायचं लक्षण असं आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा एक मराठी म्हण आहे ना आपलं की ओढून ताणून आव आणायचा, तसं त्याचं चाललंय. त्याला सुद्धा माहिती आहे आपला बाजार उठलेला आहे, आता आपला बाजार उठलेला आहे हे त्याला माहिती आहे. आता आज तर दुपारी अंतरावली सराटीमध्ये गेला. आता अंतरावली सराटीमध्ये थोडा एका असा प्री प्लॅनिंग करेल, कारण त्यांनी सांगितलेलं होतं आता जाळपोळ होणार, आता दंगली घडणार, आता बघा मी म्हणजे आता तो अंतरावली सराटीमधनं आता पुन्हा दंगली घडवणे घडवण्याचे षडयंत्र रचणार. कारण त्याने सांगितलं ना त्याला सत्ता परिवर्तन करायची. त्याने हा हे वाक्य सुद्धा त्याच्या स्वतःच्या तोंडाने बोललेलं आहे तो की मला राजकारण करायचं नाही, मला सत्ता परिवर्तन करायची. म्हणजे काय तर फडणवीस फक्त त्याच्या गोच्याला चावलेला आहे बस. फडणवीसनीच काय चावा घेतला काय माहिती असं नाही का, कळत नाहीये काय. आता ना लय घाण शब्द आहे त्याच्यासाठी फार. अगदी बरोबर, परंतु हिंदू फुटणार नाही, हिंदू फुटणार नाही. हिंदू आता जागा झालेला आहे आणि हिंदू काय आहे हे येणाऱ्या विधानसभेला त्याला कळणार आहे, त्याला येणाऱ्या विधानसभेला आता कळणार आहे. त्यामुळं हरकत नाहीये, तुला किती नंगा नाच करायचा आहे तो तुझा कर, परंतु तुझं भरलंय आता एवढं लक्षात ठेव. आणि ते आता उलथं होणार आहे. तुझे घडे भरलेत आता आणि आता ते लवकरात लवकर पलटी होणार आहेत तुझे घडे. आणि राहिला सत्ता परिवर्तन करायचा तर तू स्वप्नातही विचार करू नको. तू शरद पवाराचाच माणूस आहे, तू महाविकास आघाडीचाच माणूस आहे, हे समाजाच्या लक्षात आलेलं आहे, हे समाज ओळखून आहे. त्यामुळे तू कितीही नाचला आता तरी सर्वसामान्य मराठ्यांच्या लक्षात आलेलं आहे. हां, डोळे झाक कोणी केली आहे, कोण तुझ्या सोबत आहे, सगळ्यात महत्त्वाचं आता ते फक्त महाविकास आघाडीचे मतदार. सर्वसामान्य जनता तुझ्यासोबत नाहीये. ज्या लोकांना, कारण सरळ सरळ तज्ज्ञ लोक सांगतायत की कुणी कितीही काहीही केलं. आज त्या बाळासाहेब सराटेंची जे याचिका करते होते मराठा आपल्या याचे, ज्यावेळेला आपली केस कोर्टामध्ये गेली होती त्यावेळेला ते याचिका करते होते, सहयाचिका करते होते, अभ्यासक आहेत ते मराठा क्रांती मोर्चाचे, मराठा आरक्षणाचे. त्यांनी सांगितलं सरकार कुणाचंही आलं त्यांचं जाऊ देत. अक्षरशः जे मोरे साहेब आहेत संत तुकाराम महाराजांचे वंशज, त्यांनी सुद्धा सांगितलं की कुणाचंही सरकार आलं तरी सुद्धा असं नालायकपणा करून अडवू शकत नाही तुम्ही लोक. आणि दुसरी गोष्ट, नालायकपणा हा शब्द त्यांनी वापरला नाही, मी सांगते. त्यांनी सांगितलं की तुम्ही अशी सरकारची पिळवणूक करू शकत नाही, ज्या गोष्टी तुम्हाला मिळूच शकत नाही तुम्ही त्या त्यांना मागताय आणि त्यांचं तोंड दाबण्याचा प्रयत्न करतायत. का बरं? ह्याच्या अगोदर सरकार होतं, तुम्ही का मागितलं नाही हे स्पष्ट ते बोलले. का तुम्ही मागितलं नाही याच्या अगोदर का बरं नाही तुम्हाला सुचलं? फडणवीस सरकार आल्यानंतरच तुमचा विरोध, आणि तो पण इतक्या घाण आणि गलिच्छ भाषेमध्ये आणि अशा घाण शिव्या देऊन जर तुम्हाला आरक्षण मिळत असेल ना तर तुम्ही नक्कीच द्या, परंतु नाही होणार आहे. ज्या गोष्टी नाही होणार आहे त्या गोष्टीवर तुम्ही का जोर देताय आणि भर देताय हे त्यांनी सुद्धा सांगितलं. बाळासाहेब सराटे यांनी पण सांगितलं की कुणाचं, हां आणखी एक गोष्ट काही त्यांनी सांगितली तुम्हाला सांगते मोरे साहेबांनी, की तुम्ही जरांगे म्हणतोय ना या पक्षाला निवडून द्या त्या पक्षाला निवडून द्या, हरकतच नाही, परंतु त्यांच्यावर अगोदर स्टॅम्प पेपरवर लेखी घ्या की तुम्ही आरक्षण देणार आहात का, बघा ते देतात का तुम्हाला. त्यांचं म्हणणं आहे देणारच नाही, कारण ते आरक्षण देऊ शकत नाही. मग ते जर आरक्षण देऊ शकत नाही, कुणाचंही सरकार येऊ देत, मग ते का बरं महाविकास सॉरी यालाच युतीलाच महायुतीलाच का बरं टार्गेट करतायत? फक्त राजकारणासाठी. जे खरं आहे ना सत्यावर चला, सत्यावर बोला, फक्त नाही का तो पक्ष पाडायचा, त्या पक्षाचा जो काय म्होरक्या आहे फडणवीस, हा फार खंबीर माणूस आहे, हा बेताल वक्तव्य करत नाही, हा कुणाच्याही चपाट्यात येत नाही, हा कुठेही सापडत नाही, हा भ्रष्टाचार करत नाही, हा काहीच चुकीचं करत नाही. मग काय करायचं? मग त्याला असं कोंडीत पकडायचं आणि कुठेतरी त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करायचा, कुठेतरी त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न करायचा, समाजाला हे पटवून द्यायचं खोटं की नाही त्याच्यामुळेच आपल्याला भेटलं नाही. अरे फडणवीसचं सरकार कधीपासनं आलंय? दहा वर्षापासनं, सत्तर वर्षापासनं ज्यांनी भोगलंय त्यांच्या बसा की उरावर, त्यांना मागा ना, हाय का हिंमत त्यांना मागायची? त्यांना बोलण्याची, त्यांना मागण्याची तुमच्यात हिंमत आहे का? नाही. तुम्ही त्यांच्याबद्दल बोलूच शकत नाही, तुम्ही त्यांना मागू शकत, कारण तुम्ही मिंदे आहात त्यांचे.
कळलं ना? तुम्ही फडणवीस, तुम्ही शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचे मिंदे आहात, कारण तुमच्या सभेंना खर्चच त्यांनी लावलाय हो. सराटीमधला आणखी एक व्हिडिओ माझ्याकडे येतोय, तिथल्या महिला भगिनी सांगतायत, तिथले काही दादा लोक सांगतायत की जे ज्या वेळेला अंतरावली सराटीमध्ये, मी नक्की तो व्हिडिओ व्हायरल करणार आहे, ज्या वेळेला अंतरावली सराटीमध्ये सभा घेतली, सगळ्यात पहिली सभा, त्यावेळेला आम्हाला उभी पिकं उपट नाही का त्यांनी उपटून फेकायला लावली, नांगर घालायला लावला आमच्या शेतामध्ये. त्याचं कारण आम्ही का नांगर घातला तर आम्हाला त्याचा मोबदला त्यांनी अगोदरच आमच्या हातावर टेकवला होता. काही लोकांना त्याचा मोबदला पण भेटलेला नाहीये, काही लोकांना भेटला, काही लोकांना तुम्हाला मोबदला देतो म्हणून त्यांच्या शेतातली उभी पिकं उपटून फेकली, परंतु त्यांना त्याचा मोबदला भेटलेला नाही. अशी लोक मला त्यांचा व्हिडिओ बनवून पाठवणार आहेत, मी तुम्हाला दाखवणार आहे. मी कधीही समाजापासून काही लपवून ठेवत नाही आणि प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवावी ही माझी प्रामाणिक भावना असते. तर उद्या बॉम्ब स्फोट चांगला स्फोट करूया. आज मी थोडी कामात असल्यामुळे मी त्या सराटीमधल्या लोकांच्या संपर्कात नाही गे, आज त्यांना मी कॉन्टॅक्टच नाही केला. त्यांनी सांगितलं होतं की आम्ही दोन तीन मिनिटाचा व्हिडिओ बनवून तुम्हाला नक्की पाठवू ताई, की त्यावेळेला आम्हाला काय बोलला होता तो. बऱ्याच लोकांना त्याचा मोबदला भेटलेला नाही आहे. त्यांना आश्वासन दिलं होतं की तुम्ही तुमच्या पिकाचा तुमचं काय तुमचं दहा हजार असं असेल तर तुम्हाला वीस हजार रुपये देऊ, आणि याने केलेलं आहे तसं. आणि फक्त मराठा लोकांना, मला काय म्हणायचं, मी मराठ्यांच्या विरोधात नाहीच आहे, परंतु मराठ्यांना तुम्ही मोबदला दिला आणि ओबीसीवाल्या लोकांना अजिबात त्याचे पैसे मिळालेले नाही. त्यांचं म्हणणं आहे आमच्या शेतातली उभी पिकं या माणसाने उपसून फेकलीत. आम्हाला सांगितलं होतं की बाबा तुम्हाला काय तुम्हाला त्याचं होणार आहे, किती उत्पन्न तुम्हाला मिळणार आहे, दहा हजार मिळत असेल ना तर आम्ही वीस हजार देऊ, आणि असं म्हणून आमच्या शेतातली याने उभी पिका या माणसाने नांगर घातला त्याच्यामध्ये, आणि आता म्हणजे त्याच वेळेला डायरेक्ट नाहीच आम्हाला मिळाले पैसे. सो असं खोटं नाटक करून सुद्धा लोकांना फसवलेलं आहे आणि आपल्यालाही फसवलेलं आहे जनतेला, की लोकांनी उभी पिकं आमच्या सभेसाठी नांगर घातला शेतामध्ये, अजिबात नाही. शेतकरी त्या पिकाला त्याच्या लेकराप्रमाणे जपत असतो, तो असा उभा नांगर कुणाच्याही साठी त्या पिकावर घालणार नाही, एवढं तुम्हाला सांगते. कारण त्याचं त्याचा प्रपंच त्या शेतातल्या याच्यावर असतो, त्याच्यामुळे तो नाही करणार आहे, त्याच्या पिकाला असं नाही करणार आहे तो. सो अगदी बरोबर, शरद पवाराचं षडयंत्र फार मोठं आहे. तो जोपर्यंत जात नाही ना तोपर्यंत तो आणखी काय काय करणार, लय विचित्र. अरे बोलणं त्याचं कळत नाहीये, काय बोलतोय ते कळत नाहीये, तरी पण ते मीडियावाले त्याच्या पुढं असतात रे देवा, कठीण आहे त्याचं. तो काय बोलतो तेच कळत नाही, तरी मीडियावाले त्याच्या पुढं असतात. शपथ कठीण आहे बाबा, मीडियावाल्यांना खरंच मानलं पाहिजे. तो काय बोलतोय ते तुम्हाला तरी कळतं का रे बाबांनो?
फार कठीण आहे. हम्म. चला हरकत नाहीये, उशीर झाला होता फार मला, परंतु म्हटलं नाही, बरेच मला मेसेज पण आले, ताई आज लाईव्ह नाहीये का, थोडा वेळ तरी. मी बऱ्याच जणांना मेसेज पण केलेत की आज खूप उशीर झाला त्याच्यामुळे नाही लाईव्हला आहेत, पण नाही म्हटले तुम्ही आज कालचा बघितलं का तुम्ही, त्याने डायरेक्ट विषय टाळलाय. ज्या वेळेला पत्रकारांनी त्याला विचारलं की शरद पवाराची भूमिका तुम्हाला पटली का, शरद पवार असे बोलतात, त्यावेळेला तो डायरेक्ट म्हणतो की नाही मला काहीच माहीत नाही ते काय बोललेत. का माहीत नाही तुला? तुला भाजपचे लोक बोललेले बरं तुला कळतं, राष्ट्रवादीचे लोक बोललेले पण कळत नाही आणि ऐकायला येत नाही तुला, तू बैरा झालेला आहे. हा, राष्ट्रवादीचं तुला काहीच ऐकायला येत नाही, त्यांच्या बाबतीत तू बैरा मुका झालेला आहे, बोलता पण येत नाही त्यांच्या विरोधात आणि ऐकायला येत नाही त्या लोकांनी तुझ्याबद्दल काय म्हटलं ते, कारण खाऊन मिंदा झालेला आहे ना तू त्यांचा, शर्मिंदा झालेला आहे ना. तुझी जी तुला जी प्रसिद्धी मिळाली ना, तुझ्यावर जे काय जेसीबीने फुलं उधळले ते सगळे राष्ट्रवादी आणि उबाठा गटाचेच पैसे होते ना, हा, जनतेला लुटलेले, त्याच्यामुळे तू कसा बोलशील त्यांच्याशी. सो हरकत नाहीये, उद्या नक्की झणझणीत विषय घेऊन तुमच्या समोर येणार आहे आणि नक्कीच येणार आहे. त्याची पोल खोल करायची म्हणजे करायची, ती ही सराटीमधनच होणार आहे. आता सराटीमधनच होणार आहे. सराटीतले बरेच बांधव मला जोडले गेलेले आहेत की ताई आम्ही नक्कीच तुम्हाला डिटेल देऊ, कारण आता आम्ही सुद्धा वैतागलेलो आहोत या माणसाच्या खोटारडेपणाला, आम्ही पण त्रासलोय. स्पष्टपणे कळून येतंय हा माणूस खोटा खोटा आणि खोटा, पहिल्या दिवसापासून हा भूमिका बदलतोय. आमचा या माणसाने रास केलाय, आमच्यावर लाठीचार्ज वगैरे इथपर्यंत लोक बोललेली आहेत की आम्हाला माहिती नव्हतं यांचं प्री प्लॅनिंग हे नंतर कळलं. ज्या वेळेला लाठीचार्ज म्हणजे याला माहिती होतं लाठीचार्ज होणार आहे, हा डायरेक्ट तिथून गायब, याला काहीच नाही, खर्चटलं सुद्धा नाही. आंदोलन यांनी केलं आणि याला खर्चटलं पण नाही आणि बाकीच्या लोकांना कुत्र्यासारखं मारलं. बघा ना, ते प्री प्लॅनिंगच शरद पवारांनी केलेलं होतं. मारायला सुरुवातच शरद पवाराचे माणसं त्याच्यात घुसवलेले होते, सगळं ठरलेलं होतं. छर्ऱ्याच्या बंदुकीनं एस I T स्थापन होऊ द्या, छर्रा छर्ऱ्याच्या बंदुकी कुणी पोहोचवल्या तिथं, याच्यात सगट निघणार आहे सगळं. छर्रे कुणी मारले? तुम्हाला काय वाटतं फडणवीस एवढा सोपा माणूस आहे का? त्याला एवढं सोपा समजू नका. तो बरोबर तुमच्या कशा बोच्यात छर्रे घालतो ना, थांबा तुम्ही जरा. तुम्ही जर एवढं बेकायदेशीर वागताय, वक्तव्य करताय, तर कसं काय होईल हो? संविधान आहे या देशाला, पुन्हा एकदा सांगते, संविधानाची पायमल्ली करणं करणं लावली तुम्ही लोकांनी, माजोरडेपणा लावलाय. मराठा हा शूरवीर आहे, तो असा भ्याड भ्याडपणा करत नाहीये आणि नालायकपणा करत नाहीये.
हम्म कसा बोलन तो, त्याला माहिती आहे आंबेडकर साहेबांचे लोक कसे मग याच्या घालतीन चांगले पाठीमागून गोळ्या. बोलच म्हणा फक्त आंबेडकर साहेबांबद्दल. हा, आंबेडकर साहेबांबद्दल बोलणार नाहीये. आणि उबाठा आणि यांचा तर तो मिंदाची, त्याने स्वतः धर्मगाण ठेवला त्यांच्याजवळ, उबाठा आणि शरद पवार जवळ. चला रे निघा, तुमच्यासारखे लय आले लय गेले, झोपा गोदड्या घेऊन शेंबड्या हो, मला येतात तिथं धमक्या द्यायला. हा, ह्याच्याबद्दल ब बोलू नको त्याच्या, चल चला निघा नाईन्टीवाल्या हो, पन्नासची मारून माझ्या चॅनलवर येता होय, तुमच्यासारखे लय वाटी लावले तुम्ही. चला हरकत नाही. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन छान झणझणीत आणि खरा विषय घेऊन तुमच्या समोर येईलच. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून जा, ज्यांनी लाईक केलेलं नसेल त्यांनी लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा की तुम्हाला कुठला कुठल्या त्याची कुठली माहिती हवी आहे. म्हणजे मी त्या त्या पद्धतीची माहिती त्याची काढते आणि तुमच्यासमोर मांडते. चला चल हड रे जरांगेच्या कुत्र्या, चल निघ, बाय. ए लाडो.